राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस तर्फे युद्ध असे उत्साह पूर्वक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. त्यात ही रांगोळी स्पर्धा तरुणी आणि विद्यार्थिनींसाठी खूप आकर्षक ठरलेली आहे. अनेक तरुण आणि विद्यार्थिनींच्या रांगोळी स्पर्धेत सहभागी झालेल्या आहेत आणि अतिशय उत्सव स्पर्धा झालेली आहे. या स्पर्धांसाठी आकर्षक अशी बक्षीस ठेवण्यात आले आहे. देशाचे लाडके पंतप्रधान महा नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त चूक असलेल्या सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस मोहिनीताई दीपक बडे यांच्या मार्गदर्शनातून ज्ञान संजीवनी कोचिंग क्लासेस घेऊन आले आहेत नवरात्र रांगोळी स्पर्धा. हा कार्यक्रम बघण्यासाठी स्वतः हिंदवी न्यूज संपादिका मनीषा अक्षय ढोले उपस्थित होत्या.
आपलं सगळ्यांचं स्वागत आहे हिंदी न्यूज चॅनलमध्ये. अ, मी संपादक अ, मनीषा अक्षय ढोले. अ, आज जे अ, साक्षी मंगल कार्यालय या ठिकाणी जो प्रोग्राम रांगोळी स्पर्धेचा आयोजित केला आहे, जो आपले ला भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अ, वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल अ, मॅडम अ, तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, माझं नाव मोहिनी दीपक बडे. मी जिल्हा सरचिटणीस म्हणून भाजपाचं काम करते. आज साक्षी मंगल कार्यालय इथे आपण नवरात्र महोत्सव अ, उत्साह साजरा करत आहोत. त्याच्यामध्येच आपले ला सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त हा पंधरवाडा, जो सेवा पंधरवाडा आपण आयोजित केलेला आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण घेतो. त्याच्यामध्येच हे रांगोळी स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा असेल तर ज्ञान संजीवनी कोचिंग क्लासेस अ, यांनी घेतलेला आहे आणि अ, आम्ही सर्व मिळून ह्या रांगोळी स्पर्धेचं आयोजन अ, केलेलं आहे. याच्यामध्ये अ, शंभर एक अ, मुली सातवी ते नववी या क्लासमधील अ, आज या स्पर्धेमध्ये उतरलेल्या आहेत.
अ, सगळं विद्यार्थिनीच आहेत का? विद्यार्थी विद्यार्थिनी दोन्ही पण आहेत का?
हो, विद्यार्थिनी आहेत. आपण विद्यार्थी अ, दोन्ही पण आपण पार्टिसिपेट.
आपण आलेलो रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या साक्षी मंगल कार्यालयामध्ये ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस जो रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आपल्यासोबत आहे संचालक मान्य अ, डाकोरे सर, यांच्याकडून जाणून घेऊया प्रतिक्रिया. सर, हे रांगोळी स्पर्धेबाबत आपण काय सांगू शकता?
अ, सर धन्यवाद. सर्वप्रथम तुम्ही आले इथं न्यूज रिपोर्ट करण्यासाठी. रांगोळी स्पर्धा म्हणजे सर मेन उद्देश असा होता की काय होतं आहे, आपण नवरात्री घेतोय आणि मुलींना आपण काय करतो, खूप ठिकाणी तुम्ही पाहू शकता आजही आपल्या खूप साऱ्या मुलींना दाबल्या जातं आहे. तर एक मुलींना समोर आला येता आलं पाहिजे, मुलीसमोर त्यांना स्वतःला एक्सप्रेस करता आलं पाहिजे जे काही आहे. आता तुम्ही बघू शकता इथं रांगोळी खूप मुलींनी काढलेली आणि त्यांनी काय केलेलं आहे, विशेष करून आपल्या मनातील गोष्टी इथं त्यांनी सांगितलेल्या आहे. तुम्ही जर रांगोळी बघशाल तर रांगोळी स्पर्धेमध्ये त्यांनी काही काही मुलींनी आपलं सोशल मीडियाचं दाखवलेलं आहे, काहींनी दांड्याचं दाखवलं आणि त्यांनी एक पूर्ण जे जे कोणी आता हे न्यूज बघतील किंवा ज्यांना कोणाला माहिती होईल त्यांनी एक सगळ्याला सांगून दिले की मुली फक्त चूल आणि मूल नाही तर बाकीच्या गोष्टीसुद्धा करू शकतात. आपण आज बघतो की आपले मुलींना एवढं दाबलं जाते, तरीही भारताचे राष्ट्रपती एक मुलगी, बरोबर. जर आपण या मुलींना सपोर्ट केलं तर हे मुली अजून कुठं कुठं जातील आणि आपल्या भारताचं नाव कुठं समोर अजून खूप मोठं करू शकतात ते. तर तेच मुलींनी एक समोर आले पाहिजे, ते त्यांना एक कॉन्फिडन्स आला पाहिजे, आत्मविश्वास त्यांचा वाढला पाहिजे. आणि आत्मविश्वास वाढून आता जर ते आज या प्रतियोगितात आलेले तर ते समोर नक्कीच अजून प्रतियोगितेमध्ये जातील, अजून नवीन नवीन गोष्टी शिकतील. आणि एक त्याच मागचा म्हणजे असाच एक उद्देश होता की मुलींचा आत्मविश्वास वाढला पाहिजे.
तसेच आपल्यासोबत संचालक आहे अक्षय सर. अक्षय सर, रांगोळी स्पर्धेच्या बाबत आप आपण कोणकोणते वर्ग आयोजित केले होते?
अ, जसं की सर, या रांगोळी स्पर्धेमध्ये ज्ञान संजीवनी कोचिंग क्लासेस, त्याचबरोबर मोहिनी दीपक बडे या ताईकडून आपण वेगवेगळे, जसं की वर्ग असेल सातवी, आठवी आणि नववी या तीन वर्गांच्या विद्यार्थिनीसाठी रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. जसं की आपण बघू शकतो की सातव्या वर्गातून एकूण सत्तावीस मुलींनी या ठिकाणी काय घेतलेलं आहे, प्रतियोगितामध्ये अ, समावेश घेतलेला आहे. त्यानंतर नववीमधून अकरा ते बारा विद्यार्थ्यांनी यामध्ये समावेश घेतलेला आहे. आणि जसं की आपण आठवीबद्दल बोललो तर आठवीमधून सुद्धा आठ ते दहा मुली या ठिकाणी समावेश घेतलेला आहे स्पर्धेमध्ये. तर भ भरसाट असा प्रतिसाद मुलींकडून या ठिकाणी रांगोळी स्पर्धेला मिळालेला आहे. तर इथून सु पुढे सुद्धा मुलींनी चांगल्या प्रकारे आपल्या देशाचं नाव आणि आपल्या घराच्या बाहेर पडून आपल्या देशाचं, समाजाचं, आईवडिलांचं नाव मोठं करावं, हीच आमची ईश ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि त्यांना शुभेच्छा आहेत.
आपण बघत होतात हिंदवी न्यूज. मी अक्षय ढोले, माझ्यासोबत प्रीतम मगर.